कार्यालयीन शिस्तभंगास आळा घालण्यासाठी गटविकास अधिकाऱ्यांचे कठोर पाऊल. कामकाजाच्या वेळेत गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईचा इशारा. सत्य घटनाचे संपादक राहुल पाटील यांच्या निवेदनावरून उचलली पावले.
चंदगड पंचायत समिती अंतर्गत कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या शिस्तभंगाकडे अखेर गटविकास अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं असून सरकारी वेळेतील अनुपस्थिती, अकार्यक्षमता, फलक, तक्रारवही व हालचाल नोंदणीच्या अनुपस्थितीबाबत गंभीर दखल घेतली आहे. सत्य घटनाचे संपादक राहुल पाटील यांनी 17 एप्रिल 2025 रोजी सादर केलेल्या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर गटविकास अधिकारी यांनी 2 मे रोजी एक अधिकृत पत्र काढून सर्व अधीनस्थ विभागांना कडक सूचना दिल्या आहेत. शासनाकडून भरघोस वेतन, भत्ते आणि सुविधा घेत असतानाही अनेक कर्मचारी कार्यालयात वेळेवर अनुपस्थितीत राहतात, ते वेळोवेळी जनतेच्या तक्रारीमधून समोर आले आहे. शासनाच्या नियमानुसार सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 पर्यंत कार्यालयीन वेळ असून दुपारी फक्त अर्धा तासाची भोजन विश्रांती असावी हे स्पष्ट असूनही या वेळेचा वारंवार भंग केला जात आहे. काही कर्मचारी कार्यालयातून गैरहजर राहून खाजगी कार्यक्रमामध्ये सहभागी होत असल्याचेही निदर्शनास आले आहे. या पार्श्वभूमीवर गटविकास अधिकाऱ्यांनी उपअभियंता, बांधकाम व ग्रामीण पाणीपुरवठा, तालुका आरोग्य अधिकारी, पशुधन विकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, विस्तार अधिकारी व अन्य सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना कडक सूचना देत स्पष्ट केले आहे की नियमभंग आढळल्यास थेट प्रशासकीय कारवाई केली जाईल. प्रत्येक कार्यालयात कामकाजाचा वेळ, दिवस याचे फलक स्पष्टपणे लावणे, तक्रार नोंदवही, हालचाल रजिस्टर ठेवणे आणि ते अद्ययावत ठेवणे बंधनकारक करण्यात आले आहे. फिरतीवर असलेले कर्मचारी त्यांची नोंद रजिस्टरमध्ये करणे आवश्यक आहे. पण केवळ पत्रव्यवहार पुरेसा नाही, तर प्रत्यक्ष तपासणी आणि कारवाईची अंमलबजावणी झाली पाहिजे, अशी जनतेची अपेक्षा आहे. कार्यालयामध्ये अचानक भेटी देऊन शिस्तबद्धता सुनिश्चित केली जावी आणि जनतेने देखील आपल्या तक्रारी व निरीक्षणे तक्रारवहीत नमूद करून व्यवस्थेला उत्तरदायी ठरवले पाहिजे, अशी भावना आता अधिक ठामपणे उमटू लागली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.